रामटेक बस्टॉप समोरील चौकास श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक असं नाव देण्याची मागणी. रामटेक शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या रामटेक बसस्थानक समोरील चौकास श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक असे अधिकृत नाव देण्यात यावे या मागणीसाठी राष्ट्रीय बजरंग दलाच्या वतीने नगरपरिषद प्रशासनाकडे निवेदन सादर करण्यात आले. रामटेक बसस्थानक समोरील चौकात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, अखंड भारताचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्य व प्रेरणादायी स्मारक उभारण्यात आलेले आहे. या स्मारकास दररोज मोठ्या संख्येने नागरिक, विद्यार्थी, महिला, युवक तसेच बाहेरून येणारे प्रवासी व भाविक भेट देत असतात. कोणतेही सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक अथवा राष्ट्रहिताचे कार्य सुरू करण्यापूर्वी याच ठिकाणी महाराजांना मानवंदना अर्पण करून कार्याची सुरुवात केली जाते. हे स्मारक रामटेक शहराच्या अस्मितेचे, स्वाभिमानाचे व संस्कारांचे प्रतीक बनले असताना आजपर्यंत या चौकास अधिकृतपणे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव देण्यात आलेले नाही. ही बाब खेदजनक असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. शहराच्या इतिहासाशी, संस्कृतीशी व जनभावनांशी जोडलेल्या या चौकाला महाराजांचे नाव मिळावे ही रामटेक शहरातील नागरिकांची दीर्घकालीन भावना असल्याचेही यावेळी स्पष्ट करण्यात आले. श्री छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ ऐतिहासिक व्यक्तिमत्व नसून ते सर्वांचे आदर्श, प्रेरणास्थान व जीवनमूल्यांचे प्रतीक असल्याने त्यांच्या नावाने चौक नामकरण झाल्यास येणाऱ्या पिढ्यांमध्ये राष्ट्रप्रेम, शिस्त व स्वाभिमानाचे संस्कार दृढ होतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. या निवेदनाची दखल नवनिर्वाचित नगराध्यक्ष बिकेंद्र महाजन यांनी तात्काळ दखल घेतली असून येत्या एकोणवीस फेब्रुवारी रोजी मागणीप्रमाणे चौकास श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक असं नाव देण्यात येईल असं आश्वासन दिलंय. नगराध्यक्षांच्या या सकारात्मक भूमिकेचे रामटेककरांकडून स्वागत करण्यात येत आहे. यावेळी आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दलचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजकरिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
जय सियाराम.
जय श्रीराम.
आज आम्ही आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल ते सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते अ, रामटेक नगर परिषदेला अ, रामटेक बसस्टॉप समोरील जो परिसर आहे या या परिसराला श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक असे नाव अ, देण्यात यावे अशी मागणी घेऊन आम्ही सर्व रामटेकचे नगराध्यक्ष श्री अ, विकेंद्रजी महाजन साहेब यांच्याकडे आलो होतो. त्यांनी अ, आमचा हा विषय ऐकताच अ, तुरंत आमच्या या अ, मागणीला मंजुरी दि- दिलेली आहे व तुरंत अ, आदेश दिले की येत्या एकोणीस फेब्रुवारीला श्री अ, श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त त्याच दिवशी आपण अ, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक रामटेक बसस्टॉप समोरील चौकाला असे नाव देण्याचे आदेशही त्यांना तुरंत दिले आहे. त्यासाठी आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो. जय सियाराम.
जय श्रीराम.